त्यांची कमेंट्स काय आहे? मॅडम, मला हे करायला आवडतं, परंतु माझी बायको कुरूप आहे, करायची इच्छाच होत नाही. <laughs> काय करावं आता? हम्म कुरूप बायको आहे. मी तर पहिल्यांदाच अशी कमेंट वाचते. मी म्हणते आधी काय डोळे फुटले होते काय तुमचे लग्न करताना? लग्न कशाला करायचं मग त्या महिलेबरोबर तुम्ही? आता लग्न केलंय तर निभावा, कळलं का? डोळं झाकून करा, डोळ्याला पट्टी बांधून करा. काय करायचंय तुम्हाला? कुरूप असो अगर कसो असो, शरीर आहे ना, बॉडी आहे ना. <laughs> This is important. Okay okay. डोळ्याला पट्टी बांधून करा, डोकाआउट करू नका आता माझं. तिचं बी तुम्हीच वाटोळं केलंय, कळलं का? आता जिम्मेदारी झटकू शकत नाही तुम्ही तुमच्या ह्याच्यापासून. तुमची जिम्मेदारी आहे तुमच्या पत्नीला खुश ठेवणे, ती प्र तुमची जिम्मेदारी पूर्ण करा आता. मग ती कुरूप असू कसली असू, <laughs> because तुम्ही लग्न केलंय आता, त्याच्यावर काही पर्याय नाही आता तुम्हाला. ओके, नाहीतर मग तुम्हाला भरमसाठ भरमसाठ तिला काय असेल ती द्यावी लागेल पैसे पाणी, आणि मग सोडचिठ्ठी करू शकता तुम्ही. ते पण ह्या कारणासाठी भेटतच नाही, कारण पण तसे लागतात काय तर. आणि दिसणं एवढं, आपण लग्न करताना तुम्ही काय डोळ्यात माती पडली होती काय तुमच्या? <laughs> Bye bye.